कल्पना करा की तुम्ही RCBचे खूप मोठे फॅन आहात आणि तुम्हाला जर Virat Kohli, AB de Villiers, Rajat Patidar यांचा जर कॉल आला आणि ते पण एकदाच नाही तर बऱ्याच वेळेस त्यांचा जर कॉल आला तर तुम्हाला कसं वाटेल? असंच काहीतरी एका छोट्या गावातील दोन टपरी चालवणाऱ्या, पान टपरी चालवणाऱ्या मुलांसोबत घडलं. पण हे मॅटर जरा वेगळं आहे आणि या मॅटरमध्ये पोलिसांना सुद्धा बोलवावं लागलं होतं. आता नेमकी मॅटर काय आहे? छत्तीसगड राज्यातील एक जिल्हा गरियाबांद, गरियाबांद जिल्हा, या गरियाबांद जिल्ह्यातील एक छोटंसं गाव मडगाव. या या छोट्याशा गावामध्ये मनीष आणि खेमराज हे दोन मित्र, जे दोघंही पानटपरी चालवतात. 28 जूनला मनीषने एक सिम कार्ड घेतलं, लोकल मोबाईल शॉपमधून एक सिम कार्ड विकत घेतलं आणि हे कार्ड विकत घेतल्यानंतर काही दिवसातच त्याला पहिले विराट कोहलीचा, नंतर AB डिव्हिलियर्सचा कॉल आला आणि एकदाच नाही तर बऱ्याच वेळेस तो कॉल आला. पहिले तर या दोघांना वाटलं की कोणीतरी प्रँक करत आहे, टाइमपास करत आहे आणि कुणालाही असंच वाटेल ना की AB de Villiers, Virat Kohli आपल्याला का कॉल करतील? त्याच्यामुळे या दोघांनाही त्याच्यावर विश्वास बसला नाही आणि यांनी पण त्यांच्या साईडने टाइमपास सुरू केला की आम्ही सुद्धा महेंद्रसिंग धोनी बोलतोय, बोला. आणि त्याच्यानंतर त्यांना कॉल आला की रजत पाटीदारचा आणि रजत पाटीदारने त्यांना सांगितलं, तुम्ही जो नंबर वापरत आहे तो नंबर माझा आहे, ते सिम कार्ड माझं आहे. पण तेव्हा सुद्धा त्या दोन पोरांना त्याच्यावर विश्वास बसला नाही आणि शेवटी मग त्यांच्या घरी पोलीस आले होते आणि ते पोलीस पाठवले होते रजत पाटीदार आणि ते कारण खरं निघालं. जे सिम कार्ड होतं ते रजत पाटीदार होतं, तो जो नंबर होता तो रजत पाटीदारचा होता. तो जो नंबर होता, तो जे सिम कार्ड होतं ते रजत पाटीदारने 90 दिवस वापरलं नव्हतं आणि कंपनीचा नियम आहे की जर एखादा सिम कार्ड, एखादा नंबर जर 90 दिवस वापरला नाही, तो जो नंबर असतो तो कंपनी काय करते, ते दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाकते. आणि त्या पोरांचं नशीब बघा की त्यांनी एक सिम कार्ड घेतलं आणि ते सिम कार्ड रजत पाटीदारचंच निघालं आणि ते सिम कार्ड रजत पाटीदारचं निघाल्यामुळे त्याच्यावर विराट कोहलीचा फोन आला, AB डिव्हिलियर्सचा फोन आला, यश दयालचा फोन आला. शेवटी जेव्हा पोलीस त्या पोरांच्या घरी गेले तेव्हा मग पोलिसांनी काय केलं की त्या पोरांनाही सांगितलं की जे सिम कार्ड आहे ते सिम कार्ड रजत पाटीदारला परत हवं आहे, ते नंबर आहे तो परत हवा आहे. आणि आता पोलीस घरी आल्यामुळे ते पोरही काही करू शकले नाही. त्यांनी जे सिम कार्ड होतं, जे नंबर होतं ते रजत पाटीदारला वापस देऊन टाकलं. आणि त्याचे पोरं होते ते RCBचे खूप मोठे फॅन होते, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा खूप जास्त आनंद झाला. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही कधी कल्पनाच केली नव्हती की AB de Villiers, Virat Kohli यांच्याशी आमचं बोलणं होईल. म्हणजे हेराफेरीमध्ये बाबू भैयांना जसं क्रॉस कनेक्शनमुळे त्यांची लॉटरी लागते, त्यांना पैसे मिळतात, तसंच काहीतरी चुकून ते रजत पाटीदारचा सिम कार्ड मिळाल्यामुळे या पोरांची लॉटरी लागली.